उद्या काय सगळे लोक.
शरद पाटील यांची जनशताब्दी संदर्भात प्रेस कॉन्फरन्स आहे. काय मुख्य उद्देश आहे, काय सांगा?
कॉम्रेड शरद पाटील हे या शतकातलं तत्वज्ञान, साहित्य, संस्कृती, धर्म, इतिहास या क्षेत्रामध्ये नवी मांडणी करणारं व्यक्तिमत्व राहिलेलं आहे. जगाच्या स्तरावर निव्वळ अर्थवादी चळवळी उभ्या राहिल्यात, ज्या वर्गीय प्रश्नांना हात घालत होत्या. मात्र भारतातलं वास्तव हे जातवास्तव आहे आणि इथं जे शोषण आहे ते जातीच्या आधारावर होतं. ही मांडणी जी फुले आंबेडकरांनी केली, त्या मांडणीला समोर ठेवून आणि ब्रिटिश काळानंतर या देशातलं वास्तव हे जातवर्गीय राहिलेलं आहे, शोषणाचं वास्तव, अशी भूमिका घेऊन कॉम्रेड शरद पाटलांनी मार्क्सवाद फुले आंबेडकरवादी तत्त्वज्ञानाची निर्मिती केली आणि त्यावर हुकूम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक दलित आदिवासी कष्टकऱ्यांची चळवळ उभी केली आणि या विचाराला आधार म्हणून त्या मागण्या पुढे केल्यात. एवढं मोठं योगदान जे कॉम्रेड शरद पाटलांचं राहिलेलं आहे, त्या योगदानाला सॅल्यूट करण्यासाठी मार्क्सवाद, फुले आंबेडकरवाद आणि एकूणच जातवर्गीय शोषणाच्या विरोधामध्ये संघर्ष करणारे जे महाराष्ट्रातले कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी महोत्सव समिती तयार केली आणि या समितीच्या वतीनं महाराष्ट्रभरात परिषदा झाल्यात, ज्यामध्ये कॉम्रेड शरद पाटलांच्या विचारांचं मंथन चिंतन करण्यात आलं. त्याच्यामध्ये नवीन काही भर टाकता येते का या संदर्भातला विचार झाला आणि त्याची सांगता, त्या जन्मशताब्दीची सांगता मुंबईमध्ये दिनांक 13 सप्टेंबर रोजी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, गोकुलदास पास्ता लेन, दादर येथे या दिवसभराचा कार्यक्रम असणार आहे. प्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग या उद्घाटक असतील, नजूबाई गावित अध्यक्ष असतील या कार्यक्रमाच्या. नंतर रेखाताई ठाकूर, कॉम्रेड नवले, राजू कोरडे, राजा कांदळकर हे प्रमुख उपस्थित म्हणून असतील. त्यानंतरच्या याच्यात वैचारिक चिंतन केलं जाणार आहे आणि त्या वैचारिक चिंतनामध्ये कॉम्रेड डॉक्टर उमेश बागाडे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या सत्रामध्ये डॉक्टर प्रमोद कुमार बागडे, डॉक्टर प्रदीप गोखले आणि डॉक्टर रमेश कांबळे हे सहभागी होणार आहेत. एकूणच कार्यकर्ता आणि विचार या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून या परिषदेचं या समितीच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझी विनंती आहे आपल्या सर्वांना की आपण मोठ्या संख्येने या परिषदेमध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.